अहिल्यानगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक सात फेब्रुवारी, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. श्रीगोंदे तालुक्यात औद्योगिक वसाहत उभारण्यासाठी तत्वतः मान्यता, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांची पत्रकार परिषदेत घोषणा. नगरमध्ये पार पडणार शिक्षक अधिवेशन, मंत्री विखे पाटील, केसरकर यांची राहणार उपस्थिती. राज्यात धर्माच्या नावावर जातीय द्वेष पेरला जातोय, आमदार रोहित पवार यांचं प्रतिपादन. सावेडीतील मोठ्या व्यापारी संकुलाला आग, सुदैवाने जीवितहानी टळली. राजूरमध्ये आजी माजी आमदारांचे ठिय्या आंदोलन, रखडलेल्या रस्त्याचं काम तातडीने सुरू करण्याची मागणी. संजय गांधी निराधार योजनांचे प्रलंबित प्रस्ताव त्वरित मार्गी लावा, अन्यथा विवेक कोल्हे यांचा आंदोलनाचा इशारा. अर्बन बँक घोटाळ्यात आरोपींच्या मालमत्ता शोधून ठेवीदारांना पैसे द्या, जिल्हा व सत्र न्यायालयाचे आदेश. लोकसभा निवडणुकीसाठी निवडणूक आयोगाची तयारी सुरू, बारा मतदारसंघात होणार बावीस हजार कर्मचाऱ्यांची नियुक्ती. कर्जत तहसील कार्यालयावर निषेध मोर्चा, आशा वर्कर आणि गटप्रवर्तक यांचे विविध मागण्यांसाठी आंदोलन. महावितरणच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचा शानदार समारोप, पुणे बारामती परिमंडलाच्या संघाने मिळवलं सर्वसाधारण विजेतेपद. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलोनगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.